As of 1 January 2025, जर तुम्ही मल्टिपल Savings account वापरत आहात तर RBIने तुमच्यासाठी नवीन रूल्स काढलेत आणि जर त्या Savings अकाउंटमधून बाय चान्स एक अकाउंट इनऑपरेटिव्ह असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. हे रूल्स RBIने आपल्या डिसेंबरवाल्या लेटेस्ट नोटिफिकेशनमध्ये काढले आहेत आणि जसं की तुम्ही बघताय की हे नोटिफिकेशन आपण एका लाईनीतच लिहिले आहेत, जसं रेफरन्स प्रिव्हियस नोटिफिकेशनला जोडलं गेलं. तर ही नोटिफिकेशन समजवण्यासाठी आम्हाला जी जुनी नोटिफिकेशन होती ती आधी समजावी लागेल. आता तसं बघायला गेलो तर ही नोटिफिकेशन 11 पानांची आहे. तर मी तुम्हाला ही नोटिफिकेशन ब्रीफमध्ये समजवणार आहे, सो that आपल्याला जी नवीन लेटेस्ट नोटिफिकेशन आहे ना ती आपल्याला चांगल्यापैकी आपण समजून घेऊ शकतो आणि आपण हे पण कळून घेऊया की आपल्याला नेमकं काय केलं पाहिजे. आणि तुम्ही टेन्शन नका घेऊ, या दोन्ही नोटिफिकेशनचे लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेत. व्हिडिओ बघून झाल्यावर त्या लिंक्स आरामात बघा. चला आता RBIची मागच्या वर्षाची नोटिफिकेशन बघूया. हा सर्क्युलर बघण्याआधी मी तुम्हाला एक फॅक्ट सांगू इच्छिते. ॲज ऑफ 2024 भारतामध्ये 10 कोटींपेक्षा जास्त बँक अकाउंट इनऑपरेटिव्ह होते. इनऑपरेटिव्ह म्हणजे जे मागच्या 10 वर्षापासून ऑपरेटच नाही झालेत आणि त्या अकाउंटमध्ये टोटल 40,000 कोटींपेक्षा जास्त पैसा असाच पडलाय, म्हणजे it is lying unclaimed. So naturally RBI बँक्सला force करतात की तुम्ही अशा कस्टमर्सला शोधा आणि ते त्यांचे पैसे परत करा. चला तर सर्क्युलर बघूया. ह्याच्यामध्ये फर्स्ट पेजमध्ये जो सेकंड पॉईंट आहे, ह्या पॉईंटचा अर्थ असा आहे की बँक्समध्ये इनऑपरेटिव्ह अकाउंट्स आहेत, त्यासाठी RBIने डिसाईड केले की कॉम्प्रिहेन्सिव्ह गाईडलाईन्स काढावी लागणार. ह्याच्या आधी RBI बँक्सला फक्त सजेशन देत होती, बट क्लिअरली ते काम नाही करत आहे. पण आता RBIने बँक्सवर थोडं जास्त प्रेशर बनवलंय. Objective is to reduce the unclaimed deposit. जसं की मी तुम्हाला सांगितलं की ऑलरेडी 40,000 कोटीपेक्षा जास्त पैसा असाच अनक्लेम्ड पडलाय. तर बँकला नेमकं काय केलं पाहिजे? या सर्क्युलरमध्ये RBIने बँक्सला इन्स्ट्रक्ट केले की असे जे इनऑपरेटिव्ह अकाउंट्स आहेत त्यांच्या कस्टमर्सला तुम्ही SMS पाठवा किंवा मेल पाठवा. आणि जर तुम्हाला समजा SMS किंवा मेलवर रिव्हर्ट बॅक नाही येत किंवा अकाउंट होल्डरला काही झालं असेल तर तुम्ही त्यांच्या नॉमिनी किंवा लीगल एअरला कॉन्टॅक्ट करू शकता. RBIने अजून पण मेजर्स सांगितले आहेत बँक्सला, like sending physical letters, regular auditing etcetera, to make sure की जे अनक्लेम डिपॉझिट्स आहेत ना ते परत केले जातील. पण जर आपण विचार केला तर का म्हणजे RBI एवढी मोठी स्टेप का घेते? म्हणजे जर कस्टमर आपला पैसा अकाउंटमध्ये टाकून विसरलाय तर ती कस्टमरची चुकी आहे ना, पैसे राहिले बाजूला, पण RBI is more concerned about the risk of frauds. काय होणार माहिती आहे? या अनक्लेम अकाउंटला कोणताही फ्रॉड किंवा स्कॅमस्टर ना तुमचा ID forge करणार आणि त्याची ओनरशिप क्लेम करणार आणि मग या अकाउंटमधून फ्रॉड होण्याचे चान्सेस खूप वाढतात. सो यार त्याचमुळे RBIने हा रूल काढलाय फॉर अनक्लेम्ड अकाउंट्स. म्हणजे बघा, the segregation of inoperative accounts is required to be done to reduce the risk of frauds. The transaction in operative accounts which have been reactivated shall be monitored regularly for at least 6 months at higher levels. That is by controlling authorities of the concerned branch without the knowledge and notice of the customers and the dealing staff.
आता ह्याचा अर्थ असा झाला की जे पण इनऑपरेटिव्ह अकाउंट्स परत ऍक्टिव्ह केले जातील ना, त्याच्यावर बँक एकदम लक्ष ठेवणार आहे आणि ते मॉनिटर करत राहणार आहेत आणि दर 6 महिन्यांनी अकाउंट्सला ऑडिट केलं जाईल आणि ह्या अकाउंट्सवर काही वेळापर्यंत कॉन्करंट ऑडिट्स चालत राहतील. On top of that, banks तुम्हाला अलाव पण नाही करणार त्या अकाउंटमधून पैसे काढायला, जोपर्यंत तुम्ही त्या अकाउंटमध्ये ट्रान्झॅक्शन नाही करत समोरून तोपर्यंत. आणि असं होऊ शकतं की बँक एक कूलिंग पिरियड पण लावेल, ज्याच्या आधी तुम्ही त्या अकाउंटमधून लिमिटेड ट्रान्झॅक्शन करू शकता. इनफॅक्ट म्हणजे हे अकाउंट ऑपरेटिव्ह बनवण्यासाठी पण RBIने बँक्सला मॅन्डेट केलंय की तुम्ही जे काही गरजेचं असेल ते सेकंड लेवलवर ऑथोरायझेशन न्या. म्हणजे गोईंग फॉरवर्ड जर तुम्हाला इनऑपरेटिव्ह अकाउंट्सवर अप्रुव्हल हवं असेल तर तुम्हाला फक्त बँकेच्या ब्रांचमधून अप्रुव्हल नाही मिळणार, ह्याचं अप्रुव्हल आता रिजनल किंवा सेंट्रल ऑफिसमध्ये सुद्धा जाणार. म्हणजे ऍक्टिव्हेट करण्याआधी प्रॉपर स्क्रुटिनी होईल. आणि not just inoperative accounts, हा रूल तुमच्या डॉर्मंट अकाउंटसाठी पण लागू होतो. डॉर्मंट अकाउंट म्हणजे जे अकाउंट्स तुमचे मागच्या 1-2 वर्षामध्ये तुम्ही ऑपरेट नाही केलेत. हा डॉर्मंटवाला पॉईंट तुम्ही बरोबर नोट करून घ्या, because I am sure जेवढे पण लोक हा व्हिडिओ बघतायत त्यापैकी बऱ्याच लोकांचा एक अकाउंट तरी डॉर्मंट असेलच. RBIच्या यावेळेला सर्क्युलरमध्ये डॉर्मंट अकाउंट्सबद्दल सुद्धा रेफरन्स दिला गेला आहे, specially in reference to two special types of accounts, DBT account and scholarship accounts. मी समजवते की ह्या दोघांचा अर्थ काय आहे. DBT म्हणजे डिरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. हे असतात zero balance account for beneficiaries state government schemes. For example, जर तुम्ही अकाउंट ओपन केलात म्हणजे फॉर बेनिफिशरीज ऑफ जनधन योजना किंवा अटल पेन्शन योजना किंवा बेटी पढाओ योजना, असे सगळे. स्कॉलरशिप अकाउंट्स ती अकाउंट्स आहेत जेणेकरून तुमच्या मुलांना सेंट्रल किंवा स्टेट गव्हर्नमेंटमध्ये स्कॉलरशिप मिळते, त्यासाठी हे अकाउंट्स ओपन केले जातात. आता या दोन्ही अकाउंटमध्ये खास गोष्ट अशी की मोस्टली अंडर प्रिव्हिलेज लोकांसाठी हे अकाउंट्स ओपन केले जातात आणि ह्याच्या डॉर्मंट झाल्याने सरकारला पैसे ट्रान्सफर करायला थोडं प्रॉब्लेम्स येतात. तर RBIने बँक्सला काय म्हणलंय की तुम्ही या अकाउंटला वेगळ्या बकेटमध्ये टाका, एस्पेशली जे डॉर्मंट झाले आहेत, आणि यांच्यासाठी थोडे रिलॅक्स रूल्स ठेवा. But what about other savings account? What are the latest rules for them? This brings us to the latest notification of RBI. तर यार आता या ओल्ड नोटीसला येऊन एक वर्ष झालंय आणि RBIने हे सगळ्या बँक्सला रिव्ह्यू करायला सांगितले. RBIने सांगितलं की अपडेट सांगा काय चालू आहे, इनऑपरेटिव्ह अकाउंट्स कमी झालेत का, अनक्लेम डिपॉझिट्स कमी झालेत का? And this is what they found. दोन्ही total number of inoperative accounts आणि अनक्लेम डिपॉझिट कमी होण्याऐवजी वाढलेत एका वर्षामध्ये. आणि याचं कारण काय सांगितलं की लोकांना KYC update करण्यामध्ये खूप इश्यू झालेत. आता RBIनेच म्हणलेलं ना की ह्या अकाउंट्सला ऑपरेट करण्यासाठी एकदम खूप जास्त मेहनत लागणार आहे, तर बँक KYC छोट्या छोट्या रिझनसाठी रिजेक्ट करतात. म्हणजे आधार कार्ड आणि पॅन कार्डचं तुमचं नाव जर जुळत नसेल किंवा फोटो जुळत नसेल तर त्या कारणामुळे पण रिजेक्ट होतात KYC. In fact ज्यांनी रेग्युलरली पण KYC update नाही केलंय, बँक त्यांचे अकाउंट पण फ्रीज करायला सुरुवात करतात. साईड नोट, मागच्या वर्षी बऱ्याच लोकांचे अकाउंट फ्रीज झाले आहेत due to non updation of KYC. आणि जर तुमचा पण अकाउंट ह्या अकाउंटमधून असेल तर लगेच जाऊन तुमचं KYC update करा. तर हे सगळं बघून RBI बँकला बोलले की यार कसं पण करून तुम्ही या फ्रोझन अकाउंट्सला कमी करा, ऍक्टिव्हेशनचं प्रोसेस अजून सिम्पल करा, व्हिडिओ ऍक्टिव्हेशन चालू करा, नॉन होम ब्रांचेसवर ऍक्टिव्हेशन करा.
पण ह्याला स्ट्रीमलाईन करा. तर हे सगळं तर ठीक आहे, पण RBIचं एवढं सगळं ज्ञान, एवढे सगळे सर्क्युलर मी तुम्हाला 5 मिनिटात सांगितले. तुम्हाला काय करायचं आहे नेमकं आता? सगळ्यात आधी जाऊन तुम्हाला चेक करायचं की तुमच्या पेरेंट्सच्या नावावर किंवा तुमच्या नावावर कोणतं इनऑपरेटिव्ह अकाउंट आहे का. ते चेक करण्याचा प्रोसिजर खूप सिम्पल आहे. RBIने एक सेंट्रल पोर्ट बनवलं आहे उद्गम नावाचं, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. ह्या पोर्टलवर सगळ्या बँक्सने आपले अनक्लेम्ड अकाउंट्स मेन्शन केले. ह्या पोर्टलने तुम्ही चेक करू शकता की तुमचे किंवा तुमच्या पेरेंट्सचे पैसे कोणत्या अकाउंटमध्ये अनक्लेम तर नाही आहेत. आणि जर तुमचा अनक्लेम अकाउंट किंवा डॉर्मंट अकाउंट असेल तर तुम्ही त्याला लगेच रेग्युलराईज केलं पाहिजे, म्हणजे त्याची KYC immediately update करा आणि परत त्याला वर्किंग कंडिशनमध्ये आणा. असं नाही केलं तर तुमचं अकाउंट पण खूप स्क्रुटीमध्ये येऊ शकतो. आणि जर तुम्हाला नको हवं असेल तर ऑब्व्हियसली तुम्ही हे करालच. ऑल्सो जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक छानसा कमेंट करा. Thank you.